आजच्या कवितेचं नाव आहे एक. बे एके बे अन बे दुणे असती चार, बे एके बे अन बे दुणे असती चार, एकच्या पाढ्याला मात्र महत्त्वच नाही फार. मोठ्या डेरेदार वृक्षाचं एकच असतं खोड, शून्यातून सुरुवात करायला फक्त एकाची जोड. सप्तरंगी जरी इंद्रधनू एकच पांढरा उगम, ताल खुलवला कितीही तरी पहिल्या मात्रेवरच येते सम. बक्षीस म्हणून देतात रोख एकशे एक, बक्षीस म्हणून देतात रोख एकशे एक, एका पूर्णविरामीच संपतात मोठमोठे लेख. समुद्राच्या उधाण लाटा ओहोटी आणि भरती, भेटे सूर्य सागराला एकाच क्षितिजावरती. आयुष्याला आरंभ एक, आयुष्याला आरंभ एक, एकच अंत असतो, एकेका थेंबा मागून भरलेला घन बरसतो. केला एकाचा गुणाकार, केला एकाचा गुणाकार आणि केला भागाकार, उत्तर मात्र एकच, नाही फेरफार. एकाचं महत्त्व, एकाचं महत्त्व येईल एका काव्यात कसं, एकाच आभाळाखाली, एकाच आभाळाखाली सारं विश्वच जसं. धन्यवाद.